नवयुग मित्रमंडळ, स्थानिक नगरसेविका सौ स्नेहा रमेश आमरे, भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष श्री रमेश आमरे यांच्या वतीने यंदा देखील सार्वजनिक नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने साजरा होतो आहे. या उत्सवानिमित्त पहिल्या दिवशी महाराजा अग्रसेन यांच्या जयंतीनिमित्त राजस्थानी प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी यांच्या पुढाकाराने राजस्थानी कलाकारांच्या माता की चौकी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देवीच्या गाण्यांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. या कार्यक्रमासंबंधित अधिक माहिती श्री रमेश आमरे आणि श्री राकेश मोदी यांनी दिली.
नवयुग मित्र मंडल व स्नेहाताई रमेश आमरे द्वारा आयोजित नवरात्री उत्सवमध्ये यंदा या लोकांनी एक चांगली संकल्पना केलेली आहे की प्रत्येक दिवशी एक एक समाजाच्या लोकांना एक एक दिवसाचा बहुमान दिलाय. त्याच उद्देशाने आज प्रभू श्री रामचंद्रजींचे वंशज महाराजा अग्रसेनजींची जयंती आहे, त्याच्या उपलक्षमध्ये आज ही माताची चौकी आहे. मी रमेशजींना निवेदन करेन की प्रत्येक वर्षी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे आमच्या राजस्थानी समाज आणि अग्रवाल समाजला द्या, म्हणजे नेहमी प्रत्येक वर्षाच्या पहिल्या नवरात्रीला माताची चौकी ही आमच्या राजस्थानी समाजातर्फे असेल. मी परत एकदा स्नेहाताई रमेश आमरे आणि नवयुग मित्रमंडळला धन्यवाद देतो की त्यांनी या चांगल्या सुमुहूर्तावर आम्हाला हे आयोजन करायला दिले. धन्यवाद.
दरम्यान अत्यंत भव्य दिव्य देखावे हे नवयुग मित्रमंडळाचं वैशिष्ट्य आहे. यंदा देखील अत्यंत भव्य अशा प्रकारचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आला आहे. नयन मनोहर रोषणाई आणि भाविकांची गर्दी हे या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे, असं देखील श्री रमेश आमरे सांगतात.
आज घटस्थापना झालेली आहे, आज देवीचं आगमन झालेलं आहे आणि सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप शुभेच्छा देतो मी. आणि आज तुम्ही बघा, अग्रवाल अग्रवाल महाराजांची जयंती होती, त्यांच्या निमित्ताने आम्ही आज अग्रवाल समाजाने विनंती केली आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आज त्यांनी इथं खूप चांगला एक कार्यक्रम त्यांनी साजरा केला. हे आमचे बंधू आहेत, हे मोठे गायक आहेत त्यांच्या समाजाचे आणि त्यांनी खूप चांगला कार्यक्रम साजरा साजरा केला. पुढच्या वर्षी ही पहिली वेळ होती, आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल, मंडळातर्फे मी त्यांची खूपच माफी मागतो. पुढच्या वेळेस हा कार्यक्रम अजून भव्य आणि दिव्य आणि मोठ्या प्रमाणात करण्याचं मी त्यांना आश्वासन देतो.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.